नमस्कार, समय संघर्ष न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. चलो मुंबईची हाक देऊन जरांगे पाटील काल अंतरवालीतून निघालेत. त्यांच्यासोबत हजारो गाड्यांचा ताफा आणि लाखो मावळेसोबत आहे. ते आता सकाळी 10 वाजता शिवनेरी इथून पुण्याकडं प्रयाण करत आहेत. तोपर्यंत या ठिकाणी आपण पाहतोय अनेक गाड्यांची गर्दी या ठिकाणी जमायला चालू झालेली आहे. एकतरी जरांगे पाटलासोबतच 50 ते 60 किलोमीटरचा हायवे व्यापून टाकलेला आहे, इतक्या गाड्या आहेत आणि इतर मार्गाने आलेले आणि काही पश्चिम महाराष्ट्रातून आलेले मावळे या ठिकाणी पुणे येथे हायवेच्या सुरुवातीला या ठिकाणी जमायला सुरुवात झालेली आहे. यावेळेस मुंबई खरोखरच जाम होईल असा अंदाज वर्तवला जातो आणि कुण्याही प्रसारमाध्यमाला किंवा प्रशासनाला हे गाड्याची संख्या किती आणि आंदोलकांची संख्या किती हे आतापर्यंत सांगता आलेलं नाही. सर्वाचा अंदाज मोडत आणि रेकॉर्ड ब्रेक करणारा हे आंदोलन यावेळेस ठरणार आहे. तर आपण पाहतोय सकाळीच या ठिकाणी पुणे येथे जे मुंबई हायवे आहे त्या हायवेच्या सुरुवातीला या ठिकाणी लोक जमायला सुरुवात झालेले आहेत, आंदोलनकर्ते जमायला सुरुवात झालेले आहे आणि पाठीमागून मनोज जरांगे पाटील आल्यानंतर त्यांच्यासोबत ही गर्दी निघणार आहे. तर अशा नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.